खाण्यासाठी आम्ही आलो आहे परंतु दादा जेवायला गेलेत आम्ही पण काहीतरी खाऊन येतो हो आणि मग आमच्या खात्याची मीटिंग करून मग आम्ही काय असेल ते तुम्हाला सांगतो माझ्या जोडीवाले आहेत ना काय याला नको जिल्ह्याचा पण प्रश्न असतो ना जे झालंय ते झालंय आता जे काय होईल ते पण चांगलं होईल आणि आता दोन दिवसामध्ये त्याचा निर्णय होईल तुम्ही कोणी काळजी करू नका आत्ता आमच्याकडनं फक्त आमच्या खात्यात जे मीटिंग आहे त्याच्याबद्दल आम्हाला जरा चर्चा करू दे मग त्या खात्यात काय मिळत आहे ते तुला सांगतो पालकमंत्री पदावर ठाम आहात ठाम आहे ठाम आहे नाही नको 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 आता जरा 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 सम चल थांब ना जरा आता नको ना आता मी आहे ना बरोबर चांगला निर्णय होणार या महाराष्ट्राच्या हिताच चल पालकमंत्री रायगड जिल्ह्याला भेटला तुमचं सहमत असेल का त्या निर्णयाला आत्ता तुम्हाला सांगत नाही जर आम्हाला वर्ज वरिष्ठांशी चर्चा करू प्रश्न घेतो दोन दिवसामध्ये पालकमंत्री पदासंदर्भातील घोषणा होईल ना रायगडच्या शक्यता वाटते शक्यता वाटते खोदून खोदून विचार नको तुला हाय जा